ओके, आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत इन्फ्लेशनचे टाइप्स. मागच्या व्हिडिओमध्ये आपण इन्फ्लेशनचा एक टाईप बघितलेला होता, तो म्हणजे बघा किमतीतील चढ उतार. मग किमतीतील चढ उतारमध्ये पहिल्यांदा आपण इन्फ्लेशन बघितलेलं, ज्याला मुद्रास्फीती असं पण म्हटलं जातं. ओके, तर त्याच्यामध्ये बघितलेलं की हे चार टाइप्स पडतात, क्रिपिंग इन्फ्लेशन, वॉकिंग, रनिंग आणि हायपर इन्फ्लेशन. ओके, तर असे त्याचे टोटल चार टाइप्स होते इन्फ्लेशनचे. ओके, तर या व्हिडिओमध्ये आपण डिफ्लेशन म्हणजे काय ते बघणार. डिफ्लेशन, ओके, ज्याला चलन घट किंवा मुद्रा अवस्फीती असं पण म्हणतात, चलन घट किंवा मुद्रा अवस्फीती. आता याच्या संकल्पना काय आहेत, कन्सेप्ट काय बघा. तर बाजारातला पैसा याच्यामध्ये काय होतो, कमी होतो. मनी काय होतो याच्यामध्ये कमी होतो. त्यामुळे लोक काय करतात, पैशाची बचत करतात. ओके, लोकांच्या हातामध्येच मुळात पैसा कमी राहतो, त्यामुळे लोक पैशाची बचत करतात, कमी वस्तू आणि सेवा विकत घेतात. त्यामुळे मग वस्तूंची मागणी सुद्धा काय होते, कमी होते आणि वस्तूंच्या किमती सुद्धा काय होतात, कमी होतात. ओके, यामुळे उत्पादन संस्थेमध्ये स्टॅबिलिटी, स्तब्धता येते. ओके, ते स्थिर होतं आणि बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर वाढते. ओके, आणि मग सतत जर चलन घट होत असेल तर त्याच्यामुळे मंदी निर्माण होते. ओके, त्याला काय म्हणतात, डिफ्लेशन. इन्फ्लेशन म्हणजे महागाई, डिफ्लेशन म्हणजे मंदी किंवा चलन घट. ओके, त्याच्यानंतर तिसरी कन्सेप्ट आहे बघा डिसइन्फ्लेशन. डिसइन्फ्लेशन काय आहे, तर चलनवाढ सतत होत जाते आणि तात्पुरती तिच्या वाढीच्या दरामध्ये घट येते. इन्फ्लेशन काय होतं, सतत वाढत जातं, तात्पुरते तिच्या वाढीच्या दरामध्ये घट होत असते. तात्पुरते काय होतं त्याच्यामध्ये डिसइन्फ्लेशन तयार होतं, तात्पुरतं डिसइन्फ्लेशन तयार होतं. आता बघा कधी होतं तसं, तर चलनवाढीच्या दरम्यान जर शासनाने काय केलं तर नॅरो फिस्कल पॉलिसी वापरली. ओके, किंवा त्याला अं, संकुचित राजकोषीय धोरण म्हणतात. राजकोषीय धोरण ज्याला फिस्कल पॉलिसी म्हणतात, तर ते शासन किंवा केंद्र सरकार, राज्य सरकार राबवत असतं. आणि मध्यवर्ती बँक इन्फ्लेशन कमी करण्यासाठी जे पॉलिसी वापरतं त्याला म्हणतात मॉनिटरी पॉलिसी, चलनविषयक धोरण. तर RBI काय करते आता, फॉर एक्झाम्पल भारताची मध्यवर्ती बँक RBI आहे, तर RBI काय करेल, तर चलन संकोच करणारं चलनविषयक धोरण आणेल, म्हणजे डिअर मनी पॉलिसी आणेल. ओके, तर सतत जर अपस्फीती झाली, सतत जर डिसइन्फ्लेशन होत राहिलं तर त्याच्यामुळे अल्टिमेटली चलन घट घट होत राहते किंवा अवस्फीती होत राहते, म्हणजे काय होतं, डिफ्लेशन येतं त्याच्यामुळे. ठीक आहे, त्याच्यानंतर रिफ्लेशन. रिफ्लेशन इथं डिसइन्फ्लेशन आहे, म्हणजे इन्फ्लेशन होतंय आणि त्याला काय केलं, थोड्या काळासाठी कंट्रोलमध्ये आणलं, त्याला म्हणायचं डिसइन्फ्लेशन. पुढे आहे रिफ्लेशन. ओके, मुद्रा संस्फीती म्हणतात मराठीमध्ये, मुद्रा संस्फीती. आता बघा रिफ्लेशन म्हणजे री प्लस इन्फ्लेशन, रिफ्लेशन म्हणजे खूप जास्त डिफ्लेशन सुरू आहे आणि ह्या डिफ्लेशनच्या परिस्थितीमुळे काय होऊ शकतं, मंदी येऊ शकते. काय होईल, मंदी निर्माण होऊ शकते. मग अशा मंदीची परिस्थिती टाळण्यासाठी शासनाला काय करावं लागेल, तर मार्केटमध्ये किंवा इकॉनॉमीमध्ये इंटरव्हेन करावं लागेल, शासन असेल किंवा मध्यवर्ती बँक असेल. तर मग गव्हर्नमेंट काय करेल, एक्सटेंडेड फिस्कल पॉलिसी इंट्रोड्यूस करेल आणि RBI काय करेल, तर चीप मनी पॉलिसी डिक्लेअर करेल. ओके, याच्यामुळे.
ओतला जातो, इकॉनॉमीला बूस्ट मिळतो. मग इकॉनॉमीला चालना मिळाल्यामुळे अल्टिमेटली चलन घटीमधून सावरता येतं. ओके, आणि पाचवा टाईप आहे तो म्हणजे स्टॅगफ्लेशन. ओके, त्याला काय म्हणतात? स्टॅगफ्लेशन म्हणतात. आता स्टॅगफ्लेशनची संकल्पना काय बघा, एकीकडे चलनवाढ होत आहे, एकीकडे काय होते, चलनवाढ होते आणि दुसरीकडे मात्र अर्थव्यवस्थेची वाढ होत नाही. एका बाजूला चलनवाढ होते, दुसऱ्या बाजूला इकॉनॉमीची वाढ होत नाहीये. अशा कंडिशनला म्हणतात स्टॅगफ्लेशन, म्हणजे स्टॅग्नेशन प्लस इन्फ्लेशन. एका बाजूला इकॉनॉमीला स्टॅग्नेशन आलेलं आहे, मात्र दुसऱ्या बाजूला इन्फ्लेशन वाढत चाललेलं आहे. तेव्हा अशा कंडिशनला काय म्हटलं जातं, तर स्टॅगफ्लेशन म्हटलं जातं. ओके, आता हे इन्फ्लेशनचे आपण टाइप्स बघितले. आता याच्यानंतर आपण पुढे बघतोय ते म्हणजे काही किंमत निर्देशांक, ज्याला प्राइस इंडेक्स म्हणतात. ओके, काही प्राइस इंडेक्स आहेत. आता जसं PPI आहे. ओके, तर PPI सध्या चर्चेमध्ये आहे, प्रोड्युसर प्राइस इंडेक्स म्हणतात त्याला. तर PPI बघा, PPI ची मोजणी ही उत्पादनाच्या स्तरावर, म्हणजे जिथं वस्तू आणि सेवांचं उत्पादन घेतलं जातं तर त्याच ठिकाणी त्यांच्या हा PPI मोजला जातो, प्रोड्युसर प्राइस इंडेक्स. नावातच प्रोड्युसर आहे बघा. प्रोड्युसर म्हणजे काय, तर उत्पादनाच्या स्तरावरतीच वस्तू आणि सेवांच्या सरासरी किमतीमध्ये जो बदल होतो तो बदल मोजणारा हा निर्देशांक आहे. कुठला? Producer price index. सध्या हा प्रस्तावित आहे. ओके, की त्याच्या मोजणीसाठी स्वतंत्र यंत्रणा वगैरे डेव्हलप करण्याची सध्या सुरू आहे. तर आता बघा, किंमत निर्देशांक जे आहे, ओके, तर किंमत निर्देशांक कशाचे, हा जो किंमत निर्देशांक आहे तर तो कशाची मोजणी करतो, तर हा विशिष्ट वस्तू, सर्व नाही म्हटलं बरं का, विशिष्ट वस्तू आणि सेवांच्या किमतीमध्ये हा जो बदल होतोय त्या बदलाची मोजणी करतोय. ओके, तर WPI मध्ये कशाची मोजणी केली जाते, तर घाऊक स्तरावर ज्या वस्तू वापरल्या जातात. ओके, तर लक्षात घ्या, हा जो PPI आहे, ओके, हा PPI कुणाला रिप्लेस करणार आहे, तर हा WPI ला रिप्लेस करणार. लक्षात आलं, म्हणजे होलसेल प्राइस इंडेक्सला हा रिप्लेस करणार आहे. मग आता जो होलसेल प्राइस इंडेक्स आहे त्याची मोजणी कुठं होते, तर घाऊक स्तरावरचे ज्या म्हणजे होलसेलमध्ये ज्या वस्तू वापरल्या जातात त्यांच्या किमती मोजण्यासाठी, त्या वस्तूंच्या किमती मोजण्यासाठी हा WPI वापरला जातो. WPI मध्ये सर्व्हिसेस सेक्टरचा किंवा सर्व्हिसेसच्या ज्या प्राइसेस आहेत तर त्यांची मोजणी केली जात नाही, त्याच्यामध्ये फक्त गुड्सचीच मोजणी केली जाते, त्याच्यामध्ये सर्व्हिसेसची मोजणी होत नाही. ओके, मग आता बघा, ती होत नसल्यामुळं आणि काही बाकीच्या त्रुटी आहेत, म्हणजे घाऊक स्तरावरती या वस्तू पुरवठा साखळीमध्ये अनेक ठिकाणी वापरल्या जाणाऱ्या वस्तू पण येतात, त्याच्यामुळे मग दुहेरी मापनाची पण समस्या येते. म्हणजे घाऊक स्तरावरच्या वस्तू बनवण्यासाठी घाऊक स्तरावरच्या वस्तू वापरली, ओके, तर मग काय होणार आहे, आधी जी वस्तू वापरलेली आहे तर त्याची डबल काउंटिंग होणार, मग हे दुहेरी मापनाची पण समस्या आहे. ओके, आणि हीच त्रुटी मग जीडीपी डिफ्लेटरच्या माध्यमातून रिअल जीडीपी मध्ये पण येत असते. जीडीपी डिफ्लेटर म्हणजे काय, हे मी नॅशनल इन्कमच्या चॅप्टरमध्ये समजावून सांगितलेलं आहे. ओके, तर तिथे जाऊन हा व्हिडिओ नक्की बघा.
तर यामुळे जीडीपी डिफ्लेटर मोजताना कोणता किंमत निर्देशांक योग्य आहे, तर ह्याच्यामध्ये PPI योग्य आहे, PPI. म्हणून मग काय WPI च्या जागी आता काय झालं, तिथे PPI आलेला आहे. आणि PPI काय करतात, उत्पादनाच्या स्तरावरतीच मोजला जातो. आणि महत्वाचं म्हणजे या PPI मध्ये वस्तू आणि सेवा ह्या दोघांची पण मोजणी केली जाते. ठीक आहे. मग आता वस्तू आणि सेवांची उत्पादन स्तरावरतीच मोजणी केल्यामुळं ओके अप्रत्यक्ष कर जे इनडायरेक्ट टॅक्सेस पुढे जाऊन जे ऍड होणार आहेत तर त्याचा इम्पॅक्ट मात्र इथं दिसत नाही. ओके, ही एक चांगली गोष्ट आहे PPI वरती. WPI मध्ये तो इम्पॅक्ट दिसत होता. ओके, त्याच्यामुळे मग ऍक्च्युली ती वस्तू निर्माण करण्यासाठी किती पैसे लागतात किंवा किती किंमत मोजावी लागते याचा फक्त आपल्याला PPI मधून अंदाज येतो. ओके, तर हे PPI मोजण्यासाठीची समिती स्थापन केलेली होती. ती समिती एस्टॅब्लिश केलेली होती ऑगस्ट दोन हजार चौदा मध्ये आणि या समितीचे अध्यक्ष होते बी एन गोलदार. ओके, अध्यक्ष कोण आहे? बी एन गोलदार. ओके, आणि समितीने आपला अहवाल दिलेला आहे ऑगस्ट दोन हजार सतरा मध्ये. ठीक आहे, तर आता WPI हे नवीन बेस इयर सुचवण्यासाठी पण एक कार्यगट स्थापन केलेला आहे. ओके, WPI नवीन बेस इयर सुचवायचं आहे, मग त्यासाठी सत्तावीस जून दोन हजार एकोणीस रोजी कार्यगट स्थापन केलेला होता. ओके, नीती आयोगाने त्याची स्थापना केली होती, त्याचे अध्यक्ष होते रमेश चंद. ओके, मग रमेश चंदनी काय केलं, रमेश चंदकडे दोन कामं सोपवलेली होती. एक तर WPI साठी नवीन बेस इयर सुचवायचं आणि दुसरी गोष्ट म्हणजे WPI ऐवजी PPI विकसित करायचं, अशी दोन कामं त्यांच्याकडे होती. समितीने आपला प्राथमिक अहवाल दिला, तो अहवाल दिलेला आहे एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये. ओके, एप्रिल एकवीस मध्ये दिला. आणि या कार्यगटाने काय शिफारस केली, तर PPI प्रायोगिक स्तरावर प्रकाशित केल्यानंतर त्यात सुधारणा करा आणि सुधारणेनंतर मग WPI च्या जागी PPI वापरावा. म्हणजे WPI च्या जागी PPI वापरावा ही शिफारस करणारी समिती म्हटलं तर ती कोण आहे? ओके, आता त्याच्यानंतर पुढे बघा होलसेल प्राइस इंडेक्स. ओके, म्हणजे घाऊक किंमत निर्देशांक. ठीक आहे, घाऊक किंमत निर्देशांक. तर याच्यामध्ये काय होतं, तर या निर्देशांकामध्ये कोणत्या स्तरावरच्या वस्तूंची मोजणी, आता आपण बघितलं ऑलरेडी, तर ज्या होलसेल स्तरावरच्या ज्या वस्तू आहेत, ओके, तर त्यांची मोजणी इथं होत असते. होलसेल स्तरावरच्या ज्या वस्तू आहेत त्यांची मोजणी इथं केली जाते, WPI मध्ये केली जाते. ओके, आता याच्यामध्ये काय कशा कशाचा समावेश होतो ते बघा. तर घाऊक स्तरावरच्या किमतींचा समावेश होतो आणि निर्देशांकांचं प्रकाशन जे आहे हे WPI जे प्रकाशन आहे, तर हे प्रकाशन वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाअंतर्गत होत असतं. त्याच्या अंतर्गत असणारे आर्थिक सल्लागार कार्यालय जे आहे तर त्यांच्यामार्फत हे प्रकाशन होत असतं. आणि ह्याची जी पहिली मोजणी आहे, पहिली मोजणी, तर ही पहिली मोजणी एकोणीसशे बेचाळीस मध्ये झाली, एकोणीसशे बेचाळीस मध्ये. ठीक आहे. आणि निर्देशांकाचं नियमित जे प्रकाशन आहे तर ते एकोणीसशे सत्तेचाळीस पासून सुरू झालेलं आहे. याचं सुरुवातीचं जे आधारभूत वर्ष होतं ते आधारभूत वर्ष होतं एकोणीसशे एकोणचाळीस. ओके, आणि मग रेग्युलर प्रकाशन एकोणीसशे सत्तेचाळीस पासून सुरू झालं. त्याचं दोन हजार चार पाच हे सुद्धा आधारभूत वर्ष होतं आणि त्याची जी शिफारस आहे ती शिफारस अभिजित सेन यांनी केलेली होती. ओके, आता चार पाच हे आधारभूत वर्ष लागू झालंय सप्टेंबर दोन हजार दहा पासून आणि जे नंतर चार पाच नंतरचं जे आत्ताचं लेटेस्ट आधारभूत वर्ष आहे तर ते आहे दोन हजार अकरा बारा आणि त्याची शिफारस करणारी जी समिती आहे त्या समितीचं नाव आहे सुमित्रा चौधरी, डॉक्टर सुमित्रा चौधरी समिती. ठीक आहे, ही समिती दोन हजार बाराला एस्टॅब्लिश केली. ओके, आणि अकरा बारा हे जे बेस इयर आहे ते लागू झालेलं आहे मे दोन हजार सतरा पासून. कधीपासून? मे दोन हजार सतरा पासून. आणि आधारभूत वर्षाचा जो WPI आहे तर तो शंभर समजला जातो, हे आपण आधी सुद्धा बघितलेलं आहे जीडीपी चॅप्टर मध्ये. ओके, आता याच्यामध्ये बघा या काही गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. अं, जसं की चार पाच ला जेव्हा आधारभूत वर्ष होतं त्यावेळी त्याच्यामध्ये ज्या होलसेल जे गुड्स होतं, ओके, वस्तू होत्या त्यांची एकूण संख्या होती सहाशे शहात्तर. ओके, अकरा बारा ज्यावेळी आधारभूत वर्ष आता इंट्रोड्यूस केलेलं आहे तेव्हा ह्या एकूण वस्तूंची संख्या होती सहाशे सत्त्याण्णव आणि ह्या वस्तूंचे तीन गट केले जातात. ह्या होलसेल जे गुड्स आहेत त्यांचे तीन गट केले जातात. पहिला आहे प्राथमिक वस्तू. ओके, कुठला? प्राथमिक वस्तू. दुसरा आहे इंधन आणि ऊर्जा गटातल्या वस्तू. ओके, आणि तिसरा आहे उत्पादित वस्तू. असे टोटल तीन गट आहेत WPI चे. ठीक आहे, आता प्राथमिक गटामध्ये अकरा बारा मध्ये जर बघितलं तर याच्यामध्ये एकशे सतरा वस्तू आहेत, इंधन गटामधल्या सोळा वस्तू आहेत आणि उत्पादित गटामधल्या पाचशे चौसष्ट वस्तू आहेत. ओके, आता एक दोन हजार एकोणीसच्या रमेश चंद गटाने गटाने काय केलं, हे सहाशे सत्त्याण्णव वस्तूंच्या ऐवजी त्यांनी काय केलं, नवीन वस्तू सुचवल्या, त्यामध्ये एक हजार एकशे शहात्तर वस्तू. ओके, ते काय फारसं इम्पॉर्टंट नाही आपल्यासाठी. तर आता बघा WPI चे पण काय टाइप्स पडतात, त्यातला पहिला आहे हेड हेडलाईन WPI. तर हेडलाईन WPI म्हणजे काय, तर WPI मध्ये जेवढ्या वस्तू मोजल्या जातात किंवा जेवढ्या वस्तूंचा विचार केला जातो त्या सगळ्या वस्तू या इंडेक्समध्ये मोजल्या जातात, म्हणजे हेडलाईन WPI मध्ये मोजल्या जातात. मात्र दुसरी कन्सेप्ट आहे कोर WPI. तर कोर WPI मध्ये फक्त पाचशे चार वस्तू घेतल्या जातात, सर्व वस्तू काउंट केल्या जात नाहीत. ओके, फक्त पाचशे चार वस्तू काउंट केल्या जातात. त्याच्यापैकी एकशे सतरा ह्या प्राथमिक वस्तू आहेत, सोळा इंधन गटातल्या वस्तू आहेत आणि पाचशे चौसष्ट ह्या पैकी साठ उत्पादित वस्तू आहेत. ओके, तर हे WPI दोन प्रकारे मोजला जातो बघा, एक आहे कोर WPI आणि दुसरा आहे हेडलाईन WPI. ओके, आता त्याच्यानंतर बघा W P I food index, W P I food index. आता ह्या फूड इंडेक्सची सुरुवात झालेली आहे मे दोन हजार सतरा मध्ये. ओके, आणि याच्यामध्ये एकशे सतरा प्राथमिक वस्तूंपैकी शहात्तर वस्तूंचा विचार केला की ज्या फूडशी संबंधित आहेत, पाचशे चौसष्ट पैकी साठ अशा म्हणून टोटल एकशे छत्तीस वस्तूंचा विचार करण्यात आलेला आहे. ओके, तर हे WPI ची जी मोजणी आहे की नाही, दर आठवड्याला कशाची मोजणी होते बघा, प्राथमिक WPI आणि इंधन गटाची, प्राथमिक वस्तू आणि इंधन गटाचा जो WPI आहे तर तो दर आठवड्याला मोजला जातो आणि ज्या उत्पादित वस्तू आहेत आणि एकूण WPI हा दर महिन्याला काउंट केला जातो. ठीक आहे, तर हे याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे, हे बाकी डाटा इम्पॉर्टंट नाही एवढा फारसा. ठीक आहे, त्याच्यानंतर आता खाली बघा, एक ही एक गोष्ट इम्पॉर्टंट आहे. तर रमेश चंद गट मी मगाशी सांगितलं की तो रमेश चंद गट इंट्रोड्यूस केलेला होता PPI साठी. मग ह्या चंद गटाने काय केलं तर तात्पुरत्या स्वरूपामध्ये एक निर्देशांक डेव्हलप करायला सांगितलेला आहे, प्राइस इंडेक्स. ओके, असे एकूण बीएसपीआय रमेश चंद कमिटीने सहा सुचवलेले होते. ठीक आहे, एवढी गोष्ट फक्त याच्यामध्ये लक्षात ठेवा. आता नंतर येतं सीपीआय म्हणजे कन्झ्युमर प्राइस इंडेक्स. आता कन्झ्युमर प्राइस इंडेक्स किती आहे टोटल, तर त्याचे चार टाइप्स पडतात. ओके, ते किती चार इंडेक्सेस आहेत त्याचे चार. तर ते चार कुठले बघा, तर C P I I W industrial worker, C P I A L म्हणजे ॲग्रिकल्चर लेबर, त्याच्यानंतर सीपीआय आर एल म्हणजे रुरल लेबर आणि U N M E, okay, urban non manual employee, असे टोटल चार सीपीआय आहेत. सीपीआयचा फुल फॉर्म होतो consumer price index. Okay, consumer price index म्हणजे ग्राहक किंमत निर्देशांक. तर हा सीपीआय मोजतोय कोण, तर सीएसओ मोजतोय. कोण मोजतोय? सीएसओ मोजतोय. आणि कधीपासून हा सीपीआय अर्बन आणि रुरल मध्ये मोजला जातो, तर अठरा फेब्रुवारी दोन हजार अकरा पासून मोजला जातो, अठरा फेब्रुवारी अकरा पासून. ओके, तर सध्याच्या घडीला जर बघितलं तर दोन हजार दोन हजार बारा हे ह्याचं आधारभूत वर्ष आहे, दोन हजार बारा हे आधारभूत वर्ष आहे. ठीक आहे, आणि हे दोन हजार बारा हे आधारभूत वर्ष आलेलं आहे फेब्रुवारी दोन हजार पंधरा पासून. ओके, नवीन आधारभूत वर्षानुसार पहिली आकडेवारी सीएसओ ने प्रकाशित केली होती बारा फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी. ओके, आणि यावेळी ग्रामीणसाठी त्यांनी चारशे अठ्ठेचाळीस वस्तू विचारात घेतल्या होत्या आणि शहरीसाठी चारशे साठ वस्तू विचारात घेतलेल्या होत्या. ओके, सेम जसा हेडलाईन सीपीआय WPI बघितला तसाच हेडलाईन सीपीआय सुद्धा आहे. त्याच्यामध्ये सर्व वस्तूंचा विचार होतो, म्हणजे चारशे अठ्ठेचाळीस ग्रामीणच्या आणि चारशे साठ वस्तूंचा. बघा हे सॅम्पल आहे, सीपीआय मध्ये सीपीआय मोजण्यासाठीचे सॅम्पल वस्तू आहेत, यांच्या किमतींचा विचार करून मग सीपीआय ठरवला जातो, म्हणजे कन्झ्युमर प्राइस इंडेक्स ठरवला जातो. ओके, त्याच्यानंतर आहे कोर सीपीआय. कोर सीपीआय मध्ये बघा अन्न, पेय आणि अन्न वस्तू, पेय आणि इंधन व प्रकाश हे सोडून बाकीच्या सर्व वस्तूंचा समावेश होतो, कारण ह्या चार गटांमधल्या ज्या वस्तू आहेत यांचे दर कायम फ्लक्च्युएट होत असतात, म्हणून त्यांची मोजणी त्याच्यामध्ये केली जात नाही. ओके, त्याच्यानंतर आहे बघा सीएफपीआय म्हणजे कन्झ्युमर फूड प्राइस इंडेक्स. तर त्याची मोजणी सुरू झालेली आहे मे दोन हजार चौदा पासून. ओके, WPI म्हणजे जो WPI food inflation होता तर त्याची सुरुवात दोन हजार सतरा मध्ये झालेली, याची सुरुवात झाली मे दोन हजार चौदा मध्ये. ओके, आणि फूड आहे म्हटल्यावरती फक्त अन्न वस्तूंचाच विचार होणार आहे, जे ग्राहक कंझ्युम करतात त्याचा भारांश टोटल एकोणचाळीस टक्के आहे, मात्र पाठ करायची काय आवश्यकता नाही आहे याच्यामध्ये. आता बघा शेवटचा मुद्दा याच्यामधला, तर WPI आणि सीपीआय यांच्यामधला फरक आपल्याला बघायचा आहे. तर WPI कसा मोजला जातो बघा, तर WPI हा ढोबळ निर्देशांक आहे, त्याचा स्तर ढोबळ आहे आणि सीपीआय कसा आहे तर किरकोळ आहे. याची मोजणी कोण करते बघा, WPI ची मोजणी आर्थिक सल्लागार कार्यालय करतं आणि सीपीआय ची मोजणी सीएसओ करतं. प्रकाशन बघा ह्याचं एकोणीसशे बेचाळीस ला चालू झालं, याचं प्रकाशन चालू झालंय दोन हजार अकरा मध्ये. आधारभूत वर्ष याचं दोन हजार अकरा बारा आहे, याचं दोन हजार बारा आहे. ओके, त्याच्यानंतर वस्तू आणि सेवा सहाशे सत्त्याण्णव वस्तू आहेत, इकडे ग्रामीणसाठी चारशे अठ्ठेचाळीस चारशे साठ आहेत. सेवांचा समावेश इकडे नाहीये, इकडे सेवांचा समावेश आहे. ओके, भार बाकी कुठले काय बघायची आवश्यकता नाहीये, फक्त एवढंच ह्याच्यात इम्पॉर्टंट आहे की जो WPI आहे तो WPI उत्पादन प्रक्रियेतील प्रत्येक टप्प्यावरची महागाई दाखवतो आणि जो सीपीआय आहे तो शेवटच्या टप्प्यावरची महागाई दाखवतो. तो प्रत्येक टप्प्यावरची महागाई दाखवतोय WPI, म्हणूनच आता काय करायचं, WPI ला PPI ने रिप्लेस करायचं आहे, जेणेकरून तो सुद्धा काय करेल, उत्पादन प्रक्रियेच्या जिथं ओरिजिन होते वस्तू आणि सेवांचं त्या ठिकाणच्याच किमती तो मोजेल. ओके, आणि त्याच्यामुळे रिअल किती प्राइसेस मध्ये वाढ किंवा घट होते हे आपल्याला कळेल, त्याच्यावरती इनडायरेक्ट टॅक्सेस इम्पॅक्ट आपल्याला दिसणार नाही PPI वरती. ठीक आहे, गोलदार समिती त्याच्यासाठी होती. ओके, आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की इतर कुठले ग्राहक किंमत निर्देशांक आहेत. ओके, म्हणजे जसं आपण बघितलं की WPI बघितला, सीपीआय सी बघितला, I W L R L U N M E बघितला, तर त्याचा फक्त आपण हे चारच्या रूपामध्ये पुढचा पार्ट बघणार आहोत. तर नक्की भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत thank you so much.